अक्कलकोट तालुका पत्रकार बांधवांना रिपाई आठवले गटाचे तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे तसेच भाजपा अल्पसंख्याक नन्नू कोरबू यांच्या वतीने सर्व पत्रकार बांधवांचे सत्कार करण्यात आले. यावेळी बाबा निंबाळकर, शिवानंद फुलारी, अरविंद पाटील, मारुती बावडे, विश्वनाथ चव्हाण, नंदकुमार जगदाळे, स्वामीराव गायकवाड, रमेश भंडारे, राजेश जगताप, बसवराज बिराजदार, रविकांत धनशेट्टी, गणेश भालेराव, कमलाकर सोनकांबळे, प्रवीण देशमुख, शिवानंद याळवार, गौतम बाळशंकर, निंगराज निंबाळ, सचिन बनसोडे आदी उपस्थित होते. यावेळी रिपाई आठवले गटाचे अविनाश मडिखांबे, भाजपा अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष नन्नू कोरबू, जिल्हा उपाध्यक्ष सैदप्पा झळकी, रासपाचे तालुका अध्यक्ष दत्ता माडकर, शहराध्यक्ष अजय मुकणार, सलीम शेख, शकील नाईकवाडी, अशफाक शेख, रशीद किस्तिक, अंबादास गायकवाड, राजू भगळे, आंदेवाडीचे सरपंच रमेश धोडमनी, सुरेश सोनकांबळे आदी उपस्थित होते. याप्रसंगी तालुका अध्यक्ष मडिखांबे यांनी सर्व पत्रकार बांधवांना फेटा बांधून, पेन देऊन, केक कापून त्यांचा सत्कार केला. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.